काय बाई नाचा जरासं. आ, नाही नाही, असं नाचून नाचून नाही, पण जरासं पदर बिदर आवरा.
वरती शूटिंग चालू बरं का, खालच्या नको काढू.
मग सगळं आवरून घेतलं, पूजा पाठ वगैरे, देवक बांधलं. मग नंतर इकडं त्यांच्या सगळ्या भावकीच्या बायाने, जावा भावाने मिळून सगळ्यांनी स्वयंपाक केला. स्वयंपाक खूप छान झाला. काहीचे जेवण झाले, काही बसल्या होत्या, काही बाकी होत्या.
काय बाई नाचा जरासं. आ, नाही नाही, असं नाचून नाचून नाही, पण जरासं पदर बिदर आवरा.
वरती शूटिंग चालू बरं का, खालच्या नको काढू.
आजच कंबर मोडलं तर उद्या कसं व्हायचं? हा?
अगं त्याला व्हिडिओ काढायचा घ्या कोणतरी.
काहीतरी घ्या ना, काय बाई म्हणून. आता मग काहीतरी घ्या. आता ते पोरं
हो, मला नकोय. तुला पाहिजे?
ते अक्षता पण घ्या नाही ते पाच जण शांत बसतो म्हणजे होतं.
नाही, त्या प्रवासातून आल्या थोडं त्यांना शांत होते, रिलॅक्स जरासं.
काय बाई बघा इकडं. हम्म. हातात हातात पुरी घ्या.
आई आली माझी. आता बसा मग. उद्या- उद्या शांत.
भूक लागली असेल.
गरगर गरगर प्रवासाने
हा, दीपकला फोन करते ना.
प्रवासाने गरगर गरगर.
तुझा आहे का मोबाईल? दीदी त्यांचंच आहे.
ठीक आहे ठीक आहे, thank you.
एका हातात भरले.
आई, तुझ्या पर्समध्ये पेन आहे का? खुशीच्या किती झाल्या?
मैत्रिणींनो, मी आता घरी आले, सहा वाजले. मी साडेदहाचे गेलेले होते आणि अजून बाया बांगड्या भरत्यातच, कारण अं, खूप बाया अजून बांगड्या भरायच्या गलीतल्या, आमच्या सम्राटमधल्या, आमच्या सोसायटीमधल्या. त्याच्यानंतर अं, नवरदेवाची आई बांगड्या भरायची बाकी आहे. अजून नवरदेवाच्या चुलत्या बांगड्या भरायच्या बाकी आहे. अजून नवरदेवाची एक बहीण भरत होती, अं, एक बहीण बाकी आहे. तर मी आले निघून, म्हटलं आठ आठ वाजूस तर बी संपणार नाही बांगड्या भरायचं बायांचं. तर त्याच्यामुळं मग मी ना म्हटलं अजून स्वयंपाक पाणी करावं लागेल आणि परत मेहंदीच्या कार्यक्रमाला जावं लागेल. मेहंदीचा कार्यक्रम पण आहे संध्याकाळी, उद्या हळदीचा कार्यक्रम आहे आणि परवा लग्न आहे मैत्रिणीनं. तर चला ठीक आहे, मी पटापटा आवरते काहीतरी स्वयंपाक पाण्याचं आणि मग परत आपण जाऊ मेहंदीच्या कार्यक्रमाला. तुमच्यापर्यंत मी असेच नवनवीन व्हिडिओ पोहोचवायचा का प्रयत्न कर. मैत्रिणींनो, आता आपण ना दुकानाकडे जाऊ. एक तास सात वाजस तर मग सातला घरी येऊ. आता वाजले अं, सव्वा सहा वाजले. तर चला दुकानाकडे जाऊ. मी सकाळपासून दुकानात गेलेले नाही आहे, माझं पाऊल नाही दुकानामध्ये. तर बघू आपण दुकानात जाऊन.
राम राम, Shobha Kale YouTube चॅनलमध्ये ब्लॉगमध्ये रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कसे आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करते. आणि ज्यांनी बी सबस्क्राईब मा केलेले आहे त्यांचे खूप खूप लाख लाख धन्यवाद मानते मैत्रिणींनो. आता मला बनवायचे मुळ्याचे पराठे, तर आपण आता न वेळ घेता मुळ्याचे पराठे बनवू. सकाळपासून खूप कामं, दोन चार दिवसाचे कपडे धुवून टाकले. रात्री आम्ही लग्न घरी लग्न घरून आम्ही दोघी माहिली की बारा वाजता आलो. मेहंदी काढत बसलो त्या बघा, एका हातावर काढली मेहंदी. आणि मेहंदीचा आम्ही त्यांनी परवा काढलेली, पण रात्री काही व्हिडिओ वगैरे घेतला नाही आम्ही मेहंदीचा. आणि ह्या हातावर राहिली आज काढायची. आता तुम्हाला मी दाखवते. काढली तर मेहंदी न वैशीने काढली बघा माझ्या हातावर, एका हातावर. तर आता ह्या आज आज ह्या हातावर काढणार आहे. आणि आज हळद आहे, हळदीला पण जायचं आहे आपल्याला. उद्या लग्न आहे, उद्या लग्नाला जायचं आहे, नाशिकला लग्न आहे. आणि मैत्रिणींना नाते कुठले असो, रक्ताचे असो किंवा मानलेले असो, नाते तर नातेच राहते. तर टिकवले तर दोन्ही नाते, रक्ताचे नाते टिकवले तर टिकले जाते, तर नाही टिकवले तर ते पण टिकत नाहीत. आणि मानलेले नाते टिकवले तर खूपच छान. तर तसे आमचे नाते आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते त्यांचं घर. इथून मांडव वगैरे टाकलेलं आहे. आता बघा, हे बघा, ते मांडव त्यांनी टाकलेला आपलं मस्त छान बाहेर. आणि ते बघा, तर आज मैत्रिणींनो आज बनवणार आहे मी मुळ्याचे पराठे. तर आता काही याची रेसिपी घेणार नाही, मागच्या व्हिडिओमध्ये मी टाकलेली आहे मुळ्याच्या पराठ्याची रेसिपी. तर आता मी पटापटा, मला रेसिपी घ्यायला पण माझ्याकडे आता एवढा टाईम नाही. मी पटापटा मुळ्याचा पराठा बनवणार, खाणार, दीपकला द्या सोडायला जाणार. आणि मग नंतर त्याच्यानंतर दुकानातून आपल्याला पुढचे कामं करायचे, गावात जायचे, सोनाराच्या इथं जायचे, मला पट्ट्या बनवायचे पायातल्या. तर चला ठीक आहे, जाऊ आता आपण पटापटा मुळ्याचे पराठे करून. तर मग माझे कामं केले मी काल दिवसभर तिकडेच होते ना, मग म्हटलं मग आता माझे पण कामं मेन राहिलेले होते, इमर्जन्सी कामं ते करून घेतले मी. तर बँकेत आले, त्या बँकेतून युनियन बँकेत आले, युनियन बँकेतले कामं केली, एक तास लागला. परत सोनाराच्या इथं आले,
लहान पुढचं दाखव.
एवढे कामं केले. मग आता ना मैत्रिणीनं आपल्याला जायच्या दुकानामध्ये, खूपच महाग चांदी झालेली आहे. तर मग बघते मी पट्ट्या. ही छान आहे ग, पण मग हिला नाही
जास्ती लागतंय
हा ना. बरं नंतर बघते मी पायात घालून. काय आता दे ना हातात, इकडून उभं राहून. येडा येडा जरासं इकडं तिकडं लक्ष गेलं का दुकानात इतके कामं वाढून जाते. तर मैत्रिणीनं घरी आले मी. आता ना मी काय करणार आहे, चहा करून पिणार आहे. आणि नंतर परत मला दुकानाकडे जावं लागून. आता वैशू तयार झाली आहे, वैशू चालली नवरीला हळद द्यायला. तर नवरीला हळद इथे नेऊन द्यायची आहे, त्यांच्या तिकडे ते लावतील, नवरदेवाला इथं लावायची. तर आज आता थोड्या वेळानं पण आपल्याला हळदीला जायचं आहे. तर वैशू तयार झाली, आपण बघू आता ती तयार कशी झाली.
अ, नमस्कार मैत्रिणी, आता मी चालले आणि जस्ट तयार झाले. चला बाय.
घेतलं का तुझं सगळं काही?
हा हा सगळं घेतलंय.
हा, निघाल्या त्या गावाचं वाट बघताय, फोन आला होता त्यांचा. तर आता तुला पन्नास खोबरं किती देऊ?
काय माहित किती येत, द्या ना. किती तीसच द्या, द्या तीसच द्या,
साठ रुपयाचं घे.
तीसच द्या हो. त्यांना दिलं तसं द्या ना. काय डोकं खाता राव तुम्ही काय.
मग राव काय न फाव काय न काय काय न.
देतो मी त्याला उद्या पाठवून. तुमच्याकडं किती जण येते हो, एका टिकत नाही का? चांगलं वागवत जा ना माणसाला.
नाही, आम्ही लय त्रास देतो लोकांना, तुला माहिती आहे का काही? कळलं का?
चांगलं वागवलं माणूस टिकत असत, कळतं का नाही तुम्हाला?
नाही नाही, आम्ही लोकांना त्रास देतो. तुला वाटतं का रे आम्ही त्रास देणार आहे लोक? नाही ना?
ते तिखट टेप द्या पाच वाला.
आणि हे द्या, अं, बडीशेप द्या.
हा, धर.
दहा दहाची खायची आप.
कशाची बडीशेप? अरे वा, चांगलं म्हणतो तुम्ही, टिकवती नाही. तुला काय?
तिखट टेप पाच वाला.
तू थांबून घे, याचं बघू दे ना आता काय आहे तो.
मला येऊन नाही देती हो, कामाला जाऊन नाही देती.
थांबेलच होतो.
का बरं? काम करायचं, काम काम केल्यावर हा मम्मीला कशाला?
मम्मी नाही जाऊन देत, मम्मी नाही जाऊन देत.
काम केलं तर पैसे भेटतात. काही ही बडीशेप का?
खायची आपली आपण, हा तीच तीच
ही वीसची घे.
द्या हो दहाची. तुम्ही लय जाऊ द्या, द्या मग.
जाऊ, तू बी लय हुशार झाला रे. मी म्हटलं येडा काय की तू. काम करायचं, कष्ट करायचे, कष्टाला फळ भेटतं, बसून काही
पैसे कमवायचे.
हा बरोबर बरोबर.
भेटत नाही. खाली दिमाग. नऊ वाजले मैत्रिणींनो, अजून दुकानामध्येच आहे मी. आता मला तयार व्हायचं होतं, कधी तयार व्हायचं काय, आणि इतकी गर्दी दुकानामध्ये आज. तर अजून आले नाही ते. नवरीला हळद द्यायला गेलेले होते, सहा वाजता गेलेले. सहा, सात, आठ, नऊ, तीन तास झाला का शिंदे? तीन तासापासून गेलेले ते. आणि शिंदे माझ्या मदतीला होते थोडेसे, म्हणून बरं झालं, नाही तर माझं एकटीचं काही खरं नव्हतं. आता घरी जायचं, तयार व्हायचं आणि मग तिकडं आपल्याला जायचं आहे हळदीला.
काशीगडाचा दरारा आणू नवरी नटली, आर नवरी नटली, न घालवाई सुपारी फुटली. नवरी नटली, घालवाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला मानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला मानू नवरी नटली, नवरी नटली, घालवाई सुपारी फुटली. अरे नवरी नटली, घालवाई सुपारी फुटली.
मैत्रिणींनो, साडे अकरा वाजले, आम्ही आता घरी आले, कारण त्यांचे पूर्ण सगळे कार्यक्रम पार पडले. नवरदेवाला हळद वगैरे लावायची. मी तेव्हा ना दुकानात होते आणि दीपक आणि वैशू नवरदेवाची हळद द्यायला गेल्या होत्या. दुसऱ्या अजून त्यांच्या घरच्या काही बाया होत्या, त्या काही अशा पाच जणी गेल्या होत्या. तर त्याच्यामुळं मला ना तिथं थांबताच आलं नाही. इकडं दुकान पण चालवायचं आपल्याला, दुकानाचं पण बघायचं आणि आमचे नेमके काळेबाबा दुकानात नव्हते ना, त्याच्यामुळं माझी ड्युटी होती. सहा वाजल्यापासून मी दहा वाजूस तर एकटी दुकानात होते, पावणे दहा वाजूस तर. आणि मग त्याच्यानंतर आले पावणे दहाला, दहा मिनटात तयार झाले. आणि मग वैशूच्या सासूबाई आणि आम्ही, त्या वैशूच्या सासूबाई पण थांबल्या माझ्यासाठी. आणि मग आम्ही दोघीजणी, वैशू मी आणि वैशूची सासूबाई, आम्ही तिघीजणी गेलो. कसे मसे तरी जेवणं केले, कारण इकडं बँड वगैरे नाचायचं वगैरे सगळे कार्यक्रम सुरू सुरू झालेले होते मैत्रिणींना. तर चला ठीक आहे, आता शुभरात्री सगळ्यांना, राम राम. व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. इकडं वैशू पण बसलेली.